Hi guys, welcome back to my YouTube channel. चला तर आज आपल्याला जायचं आहे साड्या खरेदी करायला.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपला नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न मंडळी, हसताय ना? हसायलाच पाहिजे. आपण आज साड्या खरेदी करायला चाललो आहोत. तर आता आम्ही घरातून निघालो, मग रिक्षा रिक्षा, मग त्याच्यानंतर आम्हाला ट्रेन पकडायची होती.
तिकीट घेतलेली आहे.
मग आम्ही तिकीट काढली आणि ट्रेन पकडायचा असताना ट्रेन आली नव्हती, खूप उशीर झालेला होता. मग आम्ही कल्याण स्टेशनवर आईला बसवलं आणि ट्रेन आल्याच्या नंतर आम्ही पटापट ट्रेन पकडून आम्ही ट्रेनमध्ये बसलो.
तिळगुळ वाटा किंवा पोतभर साखर वाटा, माणूस तेव्हाच गोड बोलणार जेव्हा त्यांना तुमची गरज असते. बरोबर आहे ना?
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेत.
ट्रेनमध्ये बसल्याच्या नंतर आम्ही काही व्हिडिओ वगैरे काढले कॉमेडी, आणि मग माझा भाऊ आणि माझी मावशी आम्हाला बर्गर किंगमध्ये भेटणार होते ठाण्याला. मग आम्ही पहिले ठाण्याला गेलो, मग माझ्या भावाला भेटलो, भावासोबत मावशी आली होती, मावशीसोबत मग नातू पण आलेला होता. आणि मग आम्ही सगळे एका मस्त हॉटेलमध्ये बर्गर किंगमध्ये बसलो आणि भावाने मग लगेच बर्गर ऑर्डर केले, ज्यूस ऑर्डर केलं आणि त्यांनी आम्हाला फॅमिली पॅक आलेला आहे आणि आम्ही आता तो मस्त एन्जॉय करत खात आहोत. आणि पहिली खूप भूक लागलेली तर होतीच, मग त्याचप्रमाणे भावाने तर आम्हाला बोलवल्याच्या नंतर मग तर पाहिजे तसं ऑर्डर केलं आणि आम्ही मस्त एन्जॉय करून बर्गर खाल्लेला आहे. त्याच्यानंतर आता विचार केला खूप खाऊन वगैरे तर झालेला आहे, आता चला आपल्याला निघायचं आहे. बघा हे भावाने आणलेलं आहे, ज्यूस वगैरे आहे, सरबत आहे आणि हे होतं काय बोलतात त्याला,
मग भावाने फ्रेंच फ्राईज आणलेला आहे. त्याच्यानंतर मस्त आम्ही बर्गर वगैरे खाल्ला आहे. ही माझी मावशी आहे, हा माझा भावाचा छोटा पोरगा आहे. आता आम्ही बर्गर खात आहोत. भाऊ आमचा एकदम शांत बसलेला आहे. मीच आपलं इकडे तिकडे व्हिडिओ काढत आहे. मला तर खूप आवडतं आणि तुम्ही माझे असेच व्हिडिओ बघत जा. मी तुम्हाला तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला कशाची व्हिडिओ बघायला आवडतील, मग मी तसे व्हिडिओही काढेल. आता आम्ही इथून मग साड्या खरेदी करायला जात आहोत. साड्या खरेदी करत असताना ॲक्च्युली आम्ही खूप पटापट निघालेलो तर आहोत. बघा आता इथून आम्ही साड्या खरेदी करायला जाणार आहे. तर सगळ्यांनी होलसेल साड्या घ्यायला विसरू नका आणि साड्या खूप छान खूप मस्त म्हणून आम्ही ठाण्याला गेलेलो आहे. हा माझा मोठा भाऊ आहे, ही माझी मावशी, आई. मग आता आम्ही सगळेजण तिथे एखादा फोटोशूट काढलेला आहे आणि मग आता तिथून आम्ही साडी खरेदी करायला. तर आता साडी खरेदी करताना आम्ही आलेलो आहोत ठाणा स्टेशनच्या पाच ते सहा मिनटं अंतरावर. आता नागरिकमध्ये गेलेलो आहो. नागरिकमध्ये साड्या खूप छान छान आहेत, त्याच्यामुळे विचारायची सोयच नाही आणि खरंच खूप छान साड्या आहेत. फक्त एवढंच आहे की आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, मग मी फक्त बाहेरचा शूट केलेला आहे. आतमध्ये कॅमेरा, व्हिडिओ, फोटो काहीच अलाउड नव्हतं. मग मी बाहेरमध्येच त्यांच्या छोटंसं बाहेर पण शॉप होतं, मग मी फक्त तिकडचा फोटोशूट केला आणि साड्या आत जाऊन घेतल्या. आता आतमध्ये जाऊन घेतलेल्या साड्या पण मी तुम्हाला फोटो दाखवणार आहे. मला सांगा कशा कशा आहेत साड्या आणि स्वस्तात मस्त आणि छान आहेत.
बघा इथे प्राईस लावलेली आहे. आतमध्ये प्राईस खूप आहे, दीड हजार दोन हजारपासून साड्यावरती आहेत. पण प्रॉब्लेम असा आहे की आतमधल्या साड्या फक्त आणि फक्त तुम्ही बघू शकता, घेऊ शकता, पण फोटो व्हिडिओ काढू शकत नाही. चला आता आम्ही इथून साड्या शॉपिंग तर केलेली आहे नागरिकमधून. आता मी माझी मावशी आम्ही गेलो होतो ग्लॅम्बल बघायला. आम्हाला ग्लॅम्बल काय भेटला नाही. मग मावशी आली ठाणे स्टेशनवर सोडायला. आता ठाणे स्टेशन सोडल्याच्या नंतर आम्ही आता घरी यायसाठी निघालो आहोत. बघा ठाणे स्टेशनवरून आम्ही आता ट्रेन पकडली. ट्रेन आम्हाला खूप खाली.
काल आपण गेलो होतो ठाण्याला, तर आज चाललो आहे उल्हासनगरला. तर दोन्हीकडच्या साड्या तुम्हाला मी दाखवणार आहे आणि किती रुपयाला आणल्यात हे पण सांगणार आहे. तर चला.
आता आम्ही आलेलो आहोत उल्हासनगरला, म्हणजे चाललेलो आहोत. आता आम्ही स नाक्यावर आलेलो आहोत. आता तिथून रिक्षा पकडणार आहे. रिक्षा पकडले की आम्ही बघा रिक्षा पकडली. आता आम्ही चाललो उल्हासनगरला. उल्हासनगरला जात असताना तिथे सगळे होलसेलचे दुकान होते. मग ते व्हिडिओही तुम्हाला कळायला पाहिजे आणि होलसेलमध्ये काय मिळतं की नाही, त्याच्यामुळे मी छोटासा नॉर्मल एक व्हिडिओ घेतलेला आहे. खूप स्वस्त आणि होलसेल सामान मिळतं बरं का इथे. हे सगळं होलसेल गजानन मार्केट याला बोलतात. तर इथे खूप प्रकारचे होलसेल आहेत. तुम्ही आकाशकंदील, लायटिंग, चप्पल, काही पण एनिथिंग, साड्या तुम्हाला सांगते, सेलोटेप, म्हणजे असे छोटे छोटे मोठे मोठे वस्तू, फटाके वगैरे सगळं ह्या उल्हासनगरमध्ये स्वस्तात स्वस्त मिळतात. ते आहे गजानन मार्केट. आता आम्ही गजानन मार्केटला पोचतच आहोत. तिथून मग आम्ही पुढे साडी खरेदी करायला जाणार आहे. तर साडी खरेदी करता करता आम्ही अजून एक खरेदी केली, तेही बघायला विसरू नका. बघा आता आम्ही इथं आलेलो आहोत. आता इथे जाता जाता आम्ही खूप छान छान वस्तू दिसत होते, तर मन हे राहत नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओही काढलेला आहे. तर बघा हे आहे सँडल, स्टीप. तुम्हाला तर माहिती आहे आम्ही लेडीज असल्यामुळे लेडीज लोकांना कितीही घेतलं तरी कमीच असतं. मग आता आम्ही व्हिडिओ शूट करत होतो, त्यात काहीतरी दागिने वगैरे बघत होतो, पण आम्हाला ते मकर संक्रांतीचे दागिने काही मिळाले नाही. मग आम्ही बाकीचे दागिने बघत होतो. ज्वेलरीज वगैरे आम्हाला आवडली, मग आम्ही ते सुद्धा घेतलं आणि आम्ही ते बघत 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 पुढे निघत होतो. आणि तसंच मग आम्हाला जे जिथे जिथे साड्या स्वस्त मिळत होत्या आम्ही तिथे त्या दुकानामध्ये शॉपमध्ये एंट्री केलेली आहे. बघा पुढे बघा इथे लिपस्टिकची काय व्हरायटी होती, बाप रे खूप छान. आणि हे सगळे प्रकारचे ते होलसेल दुकान आहेत. हे बघा हे सगळे सँडल वगैरे आहेत, बुटं वगैरे आहेत. या बाजूला आता सगळ्यांच्या ट्रेंड निघलेले आहेत गाण्यामुळे, ते सगळे कानाला लावतात. खूप छान, स्वस्त, मस्त. बघा इथे सगळे होलसेल दुकान. तुम्हाला कधीही काहीही घ्यावंसं वाटलं तर तुम्ही उल्हासनगरला बेफिकीर जाऊ शकता, कारण की सगळ्यात स्वस्त वस्तू तिथे मिळतात. हे बघा खूप छान छान वस्तू होत्या. त्यांना पण मी विचारत होते इथं हलव्याचे दागिने आहेत का, पण नाही मिळालं. मग आम्ही तसंच पुढे गेलो. मग आईला सांगितलं आता साड्याच्या दुकानात घुस. मग आम्ही तिथून पुढे आम्ही दुकानामध्ये एंट्री केलेली आहे. पण खूप दुकानं असल्यामुळे आम्ही थोडंसं चालत चालत पुढे जावं लागतं पाच मिनिटं अंतरावर, मग ते शॉप आपल्याला भेटतं. मग त्या सगळ्या शॉपमध्ये आपल्याला जशी हवी तशी आहे. बघा खूप डायमंडच्या तुम्हाला सांगते पैठणी, तुम्हाला सांगते काठपदराच्या खूप छान छान सुंदर सुंदर साड्या आहेत. स्टार्टिंग आपल्याला पाहिजे तशी मिळते, पण आपल्याला त्याच्यापेक्षा आपल्याला किती वर घ्यायची आहे ते सुद्धा साड्या ते लोकं दाखवतात. जसं दीड हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार. तसं मला एक साडी खूप आवडलेली आहे, ती आहे चार हजाराची. चार हजारची असल्यामुळे मी घेतलेली नाही आहे, पण मी बाकीच्या साड्यांचे फोटो व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत. मला ज्या ज्या साड्या आवडल्या आहेत बघा, खूप सुंदर आणि व्हरायटी डिझाईन सगळ्या न्यू लेटेस्ट डिझाईन होत्या, पण त्याची प्राईस खूप हाय असल्यामुळे ही नाही घेतली. ही आकाशी तर मला इतकी आवडली होती, पण ते चार हजार आणि सांगतच नव्हता त्याच्या खाली, त्याच्यामुळे आम्ही आलो. मग आम्ही नक्षत्रमध्ये गेलो. नक्षत्रमध्ये पण आम्हाला सांगण्यात आलं की ही साडी खूप कॉस्टली आहे. मग आम्ही असंच करत करत पुढे गेलो. पुढे जात असताना आम्ही बाकीच्या दुकानात पण आम्ही साड्या बघितलेल्या आहेत. बघा, ह्या पूर्ण उल्हासनगर मार्केट आहे बरं का. हा उल्हासनगर मार्केटमध्ये आपल्याला बघण्यासारखं खूप आहे. बघा, सगळ्या साड्या पण आहेत, ड्रेस पण आहे, जीन्स, लहान पोरांचे कपडे, मोठ्यांचे कपडे, फ्रॉक, सगळं काही आपल्याला उल्हासनगर गजानन मार्केटमध्ये दोन नंबरला मिळेल. तुम्ही कधीही एनी टाईम जा, हे शॉप ओपन असतं. फक्त मंगळवारचं जाऊ नका, कारण की मंगळवारी शक्यतो मंगळवारी सगळे कपड्याचे दुकान बंद असतात. बघा, इथे ड्रेस वगैरे आहे, जीन्स वगैरे आहे, लहान पोरांचं बोला, मोठ्या माणसांचं बोला, ऑल शॉप इथे उपलब्ध आहे. ओनली कपड्याचं, तुम्हाला काय कपडे घ्यायचे काय नाही, उल्हासनगर दोन नंबरमध्ये कपड्याचं मार्केट म्हणून प्रसिद्ध आहे. बघा, लहान पोरांचे तितके छान छान ड्रेस होते ना, दोनशे तीनशे पण फिक्स रेट, कारण की फिक्स असल्यामुळे आपण जास्त भाव करत नाही. आणि जिथे फिक्स नाही आहे तिथे तुम्ही बेहिचक भाव करू शकता. तुम्ही जे कपड्याची प्राईस सांगाल ते द्यायला. बघा, मला इथे साडी तर इतकी आवडली होती ना, खूप छान. ह्या शॉपमध्ये मी गेल्या टायमाला दोन साड्या नेलेल्या होत्या आणि आता एक साडी घ्यायला आली होती. पण प्रॉब्लेम असा झाला की ती जी साडी घ्यायला आवडते तो सेम कलरमध्ये सेम पॅटर्नमध्येच मला मिळत होतं आणि तो सेम कलर नको असल्यामुळे मग ही साडी मी नाही घेतली. पण मला इकडच्या डायमंडच्या तिन्ही साड्या खूप आवडलेल्या होत्या, पण हा तो जो दुकानदार आहे तो साडीचं प्राईस कमी करतच नव्हता, साडेतीन चार हजार सांगत होता. मग ते खूप कॉस्ट होत होती म्हणून मग मी नाही घेतली. पण आम्ही तिथे बघत होतो, वेगवेगळ्या व्हरायटी मिळा बघायला मिळाल्या आम्हाला. हे बघा, हे डायमंडच्या साड्या खूप छान छान होत्या, पण तीन साडेतीन हजारच्या तो खाली देतच नव्हता. मग आता हे काय करायचं म्हणून आम्ही दोन तीन साड्या बघितल्या, मला त्याची कॉस्ट खूप जास्त वाटली, पण साड्या एक एकच नंबर होत्या. बघा, खूप आवडल्या मला.
पुढे आम्ही आलेलो आहोत ड्रेसच्या दुकानात. बघा इथे ड्रेस पण खूप छान छान आहेत. मग आता स-, मी साड्याच्या दुकानामध्ये साडी तर मला आवडलेली होती, पण मला मी घेतली नाही. मग आम्ही गेलो ड्रेस शोधायला. ड्रेस शोधताना मग माझ्या दोन भाच्यांना ड्रेस बघायचा होता. मग आम्ही त्या शॉपमध्ये गेलो आणि आमच्या भाच्यांना दोन ड्रेस बघितले. आता ड्रेस खूप बघितले पण ड्रेस आवडले नाही. मग आम्ही त्यांना फ्रॉक घेतले. फ्रॉक घेतल्याच्या नंतर आम्ही पुढे मग आम्ही आता पुढे गेलेलो. खूप छान छान लहान पोरांचे ड्रेस होते बघा. जे ड्रेस बघावं असं छान वाटत होते, पण, अ, ज्या वयाचे आम्हाला पाहिजे होते त्या वयाचे नाही मिळाले. मग तिथे जीन्स वगैरे पण खूप छान होती, टॉप वगैरे खूप छान होते, ड्रेस वगैरे पण आता सारखं सारखं तेच घालून इंटरेस्ट नको म्हणून असल्यामुळे आम्ही वन पीस घेतला. बघा वन पीस आम्ही फ्रॉक घेतलेला आहे. तर, अ, पाच सहा दुकानं बघितले, खूप छान छान कलरचे ड्रेस, मस्त व्हरायटी वगैरे खूप छान होती. मग आम्ही घुसलो आहोत एक अंकलच्या दुकानात. एका अंकलच्या दुकानात गेल्याच्या नंतर मी प्रत्येक टायमाला ड्रेस इथूनच घेते, पण प्रॉब्लेम असं झाला की ह्या टायमाला मला तो ड्रेस तिथे मिळालाच नाही. पण त्यांनी खूप छान प्रकारचे आम्हाला ड्रेस दाखवलेले आहेत. बघा खूप मस्त मस्त फ्रॉक, व्हरायटी, डिझाईन वगैरे खूप छान आहे. खूप आवडला मला तो फ्रॉक. पण असं झालं की, अ, आई बोलत होती की तो फ्रॉक छोटा पडतो. मग आम्ही हे बघा या अंकलकडे आलेलो आहोत. इथे पण ह्यांनी आम्हाला खूप छान ड्रेस वगैरे दाखवलेले आहेत.
आम्ही ह्या दुकानात आलो. ह्या दुकानात आम्हाला वर लावलेले फ्रॉक खूप आवडले. मग आम्ही दोघीच्या दोन साईजनुसार आम्ही फ्रॉक घेतले, एक धनूला एक मनूला. आणि फ्रॉक घेऊन मग आम्ही पुढे शॉपिंग करायला मग आम्ही घरी यायला निघालो. बघा हे दोन फ्रॉक घेतलेले आहेत, कसा आहे मला सांगा. मग हे दोन्ही आम्ही पॅक केले आणि आम्ही निघालो घरी. मग आम्ही साडी खरेदी करायला बघायला गेलो तर साडी तिथे पण एक खूप छान साडी लागलेली होती, ती मला इतकी आवडली, पण ती चार हजारच्या खाली नव्हती. पण साड्या खूप भारी आणि खूप सुंदर होती. एक स्काय ब्ल्यू कलर होता आणि एक पिंक कलर होता. बघा आता इथून पुढे आल्याच्या नंतर एक नऊवारी पण होती. नऊवारी पण बाराशे तेराशेच्या खाली नव्हती, पण ती नऊवारीचा कलर काय आवडला नाही, त्याच्यामुळे आम्ही बघा वरती लावलेली साडी होती ना खूप भारी होती. बघा ही नऊवारी साडी आणि ही एक जी आहे ती मला आवडली होती. हे बघा इथे पण एक पिवळ्या कलरची साडी होती, ती पण खूप छान होती, तिला पण डायमंड वर्क होते आणि वर लावलेली स्काय ब्लू होती, त्याला तर प्रत्येक ह्याच्यामध्ये डायमंडचे स्टोन होते. ही बघा ही एक पिंक आहे, मी लावलेली आहे अंगाला, कशी वाटत आहे सांगा. मग मी कोणकोणत्या साड्या आणल्या तेही तुम्हाला सांगते. बघा साडी कशी वाटली, पण चार हजारची साडी असल्यामुळे मग मी नाही घेतली. आणि मग आम्ही आता निघालो घरी यायला. चला आता आपण जायचं आहे घरी. घरी काय आपण पाच मिनिटात ते दहा मिनिटात आपण घरी आलेलो आहोत तिथून, कारण की तिथून रिक्षा पकडली आणि आम्ही निघालो थेट आपल्या आपल्या घरी.